त्याच्या आधी एक व्हिडिओ, 8 दिवसाआधी मी व्हिडिओ काढला होता. हे जिंतूर जालना राज्य महामार्ग आहे आणि शहरातील आंबेडकर चौक आहे. मित्रांनो, इतकी दयनीय अवस्था आहे. प्रशासनाला एकदा सांगून सुद्धा प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. या राज्य महामार्गावर रोज एक अपघात होत होता. आता या ठिकाणी साईनगरवासियाच्या वतीनं महामार्गावर खड्ड्यामध्ये झाडं लावण्यात आली. एक दोन नव्हे तर असे असंख्य झाडे तुम्ही बघू शकता. इथे एक झाड आहे, इथे एक झाड आहे. असं लावण्याचा उपक्रम सध्या आम्ही करत आहोत. ते तिकडे समोर एक बघत आपण, रोज खड्डे आणि प्रत्येक अपघात या ठिकाणी होत आहे. प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. अत्यंत दयनीय अवस्था आहे. हे पाहता, हे पुरा बाबासाहेब आंबेडकर चौक आहे, पूर्ण खड्डेच खड्डे आणि पाण्याचा परिसर झालेला आहे. इतकी दुर्मळ अवस्था आहे या जिंतूर शहराची की त्याचा विचारसुद्धा करू नका. रोज अपघात आणि रोज इथे एखादा जीव जाण्याची परिस्थिती निर्माण झाली. आता ही दयनीय अवस्था अशी आहे की आम्हाला ना करून झाडं लावण्यासाठी प्रयत्न करावे लागले आणि आज झाडं लावून जाहीर निषेध केला प्रशासनाचा.